एकदम छान सिक्स मारते ना
आत्याची झालं माझी.
त्याची. आता अभंगाचे बाबा बॉलिंग करतायत. Wow, six six. हे संध्याकाळचा व्ह्यू. आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत. सूर्य मावळतीला गेलेला आहे आणि किती सुंदर दृश्य आहे हे पहा.
ए तू फिल्डिंग कर ना, तिकडे उभा राहा, बॉलवर लक्ष दे.
असं वाटतंय पुढे सगळीकडे धुकं पसरलेलं आहे.
आता बॉल पकडायचा, पकड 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 पकड.
इतकं सुंदर वातावरण आहे.
बाबा इकडे बोला नाही शॉट जोरात.
आणि आज मंडे आहे तरी सुद्धा खूप गर्दी आहे. बरेच जण जॉगिंग करण्यासाठी आलेले आहेत, काही क्रिकेट खेळण्यासाठी आलेले आहेत आणि इकडे पहा काही पतंग उडवण्यासाठी पण आलेले आहेत. हे पहा अभंग बॉलिंग करत आहेत, अभंगचे बाबा बॅटिंग करत आहेत आणि आदर्श फिल्डिंग करत आहे.
हा मग बॉल पकडायचा प्रयत्न कर की.
फ्रेंड्स, मी वर्षा तुमचं स्वागत करत आहे माझ्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? तर असेच मस्त मजेत राहा आणि माझे नवनवीन व्लॉग पाहत राहा. तर हडपसरमध्ये ग्लायडिंग सेंटर आहे, तर आम्ही आज सुट्टी आहे, तर सुट्टीनिमित्त हे पहा बाहेर फिरायला आलो मुलांना घेऊन. बॅट बॉल पण आणलेला आहे सोबत आणि म्हटलं संध्याकाळी थोडंसं रिकाम्या हवेत असं मस्त फिरून येऊ. आठवड्यातून एकदा तरी असं थोडंसं बाहेर फिरायला चांगलं वाटतं, बरं वाटतं, त्यासाठी मुलांना घेऊन आलोय. तर हे पहा एवढी गर्दी आहे इथे. हे पहा बरेच जण क्रिकेट खेळतायत काही आणि पाठीमागे ना साडेसहा वाजलेले आहेत संध्याकाळचे, त्याच्यामुळे हे पहा आता सूर्य मावळतीला गेलेला दिसत आहे. दिसतोय का नाही? हे पहा पाठीमागे दिसत आहे. एवढी गर्दी आहे, खूप मोठं आहे मैदान. हे पाठीमागे दिसते, एवढं मोठं मैदान आहे.
आई मला पाणी प्यायचंय.
ताण लागली का? इकडे बघ रे, काय केलं रे तू?
मी
बॉल पकडून आणतोय ना तू?
हा
कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना?
हम्म.
मस्त हवा लागतीये, थंड थंड वाटतंय है ना? तर खूप खूप मस्त वाटतं अशा वातावरणात फिरायला. आठवड्यातून एकदा तरी असं बाहेर फिरायला मला तर आवडतं, त्याच्यामुळे आम्ही येतो अधूनमधून बाहेर मुलांना घेऊन. आता अभंगाचे बाबा बॉलिंग करतायत. वाव, सिक्स सिक्स. हे बघा अभंग बॅटिंग करत होता. हे पहा अभंगने सिक्स मारलेला आहे. आता गेले बाबा. एकच वाटतंय आ?
सिक्स मारला ना, भारी वाटतंय ना? Yes, well done. चल गेले बाबा, आले का? <laughs> बाहेर आवडतं का नाही खेळायला?
हा हा
हं? असं खेळायला आवडतं ना बाहेर?
हा.
बॅट बघू तुझी.
धोनीची बॅट आहे.
हा, धोनीची बॅट आहे का? धोनीची बॅट आहे, त्याच्यामुळे सिक्स लागला वाटतं अभंग आहे ना? <laughs> वाव, येस. <laughs> अभंग चांगला बाबाला पळवते. कस काय बाबा?
माझ्या मागं नको पळू.
हम्म, आता पहा सलग दोन सिक्स मारलेले आहेत अभंगने.
उभा लांब लांब उभा राहा, बॉल लांब.
आता तिसरा पाहू सिक्स जातोय का काय. ये <laughs>
मध्ये पळू नको ना आता.
काय आहे ते? थांब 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 थांब, इथं उभा राहा तू, साईडला ये.
साईडला उभा राहा ना तू. इकडे ये ना, आपण कुठं पळतोय का वर? पुढे ये ना इथं.
हाय.
हाय.
बॉल वर लक्ष दे.
हम्म,
एकदम चाल.
एकदम छान सिक्स मारते ना.
आत्याची झालं माझी.
त्याची बारी झाली की आता तुझी बारी. हा, बाबाची झाली, अभंग दादाची झाली, त्यानंतर आता तुझी बारी.
हा हा हा
हम्म, चल ठीक आहे.
हा.
हा,
मला द्या ना बात.
बघ आता बॉल बघतोय का तू?
मला द्या ना.
एवढं
येस येस. आदर्श बॉलिंग करते आता.
बास करा मग, ये चल बास आता. एक टप्पा टाक ना, असं टाक. बॉल कडे लक्ष दे. इकडे कुठं बघतो? बॅट नीट नाही पकडली तो.
फिल्डर बशी.
बॅट ते हात पुढं.
पकड बाग पकड. मार. परत नाही येत. बॉलवर लक्ष देत नाही. चल.
ठीक आहे, भूक खेळून खेळून भूक लागली ना?
हम्म.
देतो. काय
पावला.
कावळा आहे हे, हळूहळू खा. हां, आईला देतो. खाऊ का? हं? दादाला नको?
चमका. हाय. बघ त्याचं ताट.
तिथे टाकायचं नाही कचरा, असा कुठं पण फेकायचं नाही. आपल्या बॅगमध्ये ठेव, घरी जाऊन डस्टबिनमध्ये टाकायचा. हां, असं कुठं पण कचरा करायचा नाही अजिबात. आपल्या बॅगेत नेऊन घरी नेऊन टाकायचं. संध्याकाळचे सात वाजलेले आहेत, आता निघालो घरी. तर आहोंचा पहिला रेनकोट खराब झालेला होता, त्यामुळे त्यांना दुसरा घ्यायचा होता. तर इथे रेनकोट दिसले तर ते रेनकोट पाहत होते, पण त्यांना हवा तसा रेनकोट काही इथे मिळाला नाही.
लागली गळी. आई भूक लागली. हो, दोन मिनिटं तरी बाबा नेतोच आपल्याला जेवायला. चल घरी, आता आपल्याला घरी जायचं, घरी जाऊन जेवायचं.
थांब जरा,
मला ताट दे ना, मला ताट नाहीये.
आहे सगळं.
उद्या पण यायचं बाबा.
उद्या तर लय मजा आहे.
नाद करते काय यावंच लागतं.
खेळून खेळून दोघांना पण इतकी भूक लागलेली होती आणि त्यांना भेळ खूप आवडते. मग आहोंनी ना इथे थांबून सगळ्यांसाठीच मग भेळ खरेदी केली आहे ना, गोड गोड भेळ.
माझी जोड दे. तुते ही तुते तुते हा
थांब, बाबा म्हणलेत तुझी गोड आहे आणि ह्या बाकीच्या तिखट आहेत.
तुते
कोणती आहे? थांब बघू, सिल्वर.
सगळ्यात खालची तुझी आहे.
हम्म, हे बघ ही तुझी आहे, हे बघ ही तुझी आहे.
आ माऊ मला
चमचा आणून दे रे बाबू.
मला बोलून दे ना.
हँडवॉश केला?
ते
हे टोमॅटो आणलेत एवढे.
हां, तुला दिलाय आणून. मांडी घालून बस. हे पहा आदर्शची भेळ छान छान. हं, बस ना त्याच्यासोबत बस.
डोरबेल.